हे पहा बाळांनो, उद्या काय आहे? दसरा आहे.
दसरा.
आणि दसऱ्याच्या दिवशी आपण काय करत असतो? काय करत असतो? दसऱ्याच्या दिवशी आपण पाटीपूजन करत असतो. आणि पाटीपूजन करत असताना आधी पाटी स्वच्छ धुवायची आणि त्याच्यावर सरस्वती काढायची आणि त्या सरस्वतीचं आपण काय करायचं असतं? पूजन करायचं असतं. आता तुमच्याकडे पाटी नसेल, कारण तुम्ही मोठ्या वर्गात आले, लहान भावाची असेल, लहान बहिणीची असेल, तर ती पाटी धुवून तुम्ही त्याच्यावर सरस्वती काढायची. ती कशी काढायची मी तुम्हाला फळ्यावर काढून दाखवते. ठीक आहे. आपण आधी काय लिहिणार आहेत? शुभ दसरा. आणि आता हे जे मी अंक काढते एक एक, हे तुम्ही 5 पण काढू शकतात किंवा 7 पण काढू शकतात. 1, 2, 5 झाले. आपण 5चं करूया. ठीक आहे. आता तुम्ही याच्यात पट्टीचा पण वापर करू शकतात. हा शेवटचा एक, त्याला आपण खाली आणलं आणि नंतर ते ह्या पहिल्या एकाकडे आपण आलो आहोत. आता दुसरा कलर मी याच्यासाठी वापरते आहे. हे त्याच्यापेक्षा जरा मोठं घ्यायचं. तिसऱ्या अंकावर आपण आलो आहोत. हे त्याच्यापेक्षा अजून जरा मोठं घ्यायचं. ठीक आहे. दुसऱ्या क्रमांकावर आपण आलो आहोत. हे पुन्हा त्याच्यापेक्षा जरा आपण काय केलं, मोठं घेतलं. आणि आता शेवटचा अंक आपल्याजवळ आहे. कळलं? सगळ्यांनी अशी सरस्वती काढायची वहीवर आणि त्याचं काय करायचं आहे, पूजन करायचं आहे. आता माझ्यासोबत तुम्ही सगळ्यांनी काढायची आहे. हा, चला करा सुरुवात.
बघा म्हणायचं, बघा नाही.
आपण पुन्हा एकदा काढत आहे, बरोबर? आता हे लक्षात घ्या, हा शेवटचा एक, त्याला त्याची रेष आपल्याला खाली घ्यायची आहे आणि तो त्रिकोण आहे तो छोटा घ्यायचा आहे. नंतरचे त्रिकोण आपल्याला मोठे घ्यायचे आहे. नंतर त्याच्या बाजूचा जो एक आहे त्याला खाली घ्यायचं, थोडं लहान, खालच्या त्रिकोणापेक्षा मोठा त्रिकोण आपल्याला काढायचा आहे. तुम्ही याच्यासाठी पट्टीचा सुद्धा वापर करू शकता. आता पुढचा आहे 3 नंबरचा एक घेतला, पुन्हा आपण मोठं रेष काढली, त्याला पुन्हा असं केलंय. आता 4 नंबरचा आहे, शेवटून 4 नंबरचा जो अंक आहे त्याच्याशी त्याची जोडी लावली आणि आता आहे हा 5 नंबर शेवटचं. झालं तयार? कसं झालं बरं? एक खाली आपण जवळजवळ घेतलं याला, बरोबर? याला मात्र आपण थोडं डिस्टन्स ठेवलं आहे. ही सरस्वती अशी आहे, हिच्यात ही बरेच जागा राहिली. ठीक आहे, आता चला बरं सगळ्यांनी तयार करायची आहे. दसऱ्या सणाची अजून काय महती आहे? याची कुणाचा वध केलेला आहे? रावणाचा वध केलेला आहे. कोणी वध केला आहे?
रावण.
रामाने, बरोबर. रावणाचा वध केला आहे म्हणजे म्हणजे जी वाईट वृत्ती आहे, वाईट प्रवृत्ती आहे, तिचा काय केलेला आहे? नाश केलेला आहे. चांगल्याने वाईटावर विजय मिळवला आहे. म्हणजे जी वाईट वृत्ती असेल, म्हणजे मनुष्याच्या स्वभावात सुद्धा, मानवाच्या स्वभावात सुद्धा जी वाईट वृत्ती असेल, वाईट प्रवृत्ती असेल, तिला त्या दिवशी काय करायचं? आपल्याला जाळायचं आहे, म्हणजे ती नष्ट करायची आहे. त्या दिवशी आपट्याची पानं तोडून ती एकमेकांना सोनं म्हणून वाटली जातात, बरोबर की नाही? परंतु आपण असं पण म्हणू शकतो की आपण ह्या आपट्याची पानं तोडल्याने झाडाची पानं तोडली जातात, झाडाचं नुकसान होतं, म्हणून आपण ती गोष्ट टाळूया आणि वृक्ष संवर्धनाचा संदेश आपण या माध्यमातून देऊ शकतो. ठीक आहे. आता तुम्ही म्हणताय की आपट्याचं पान कसं असतं? आता ते मराठीत त्याला आपट्याचं झाड, आपट्याचं पान असं म्हणतात, पण आता तुमच्या भाषेत काय म्हणत असतील बघा. हे असं आकाराचं असतं ते साधारण, हे असं जोडलेलं असतं बेटा, ते असं जोडलेलं असतं. आलं लक्षात?
हो.
थोडं असंच असतं ना, थोडं असंच असतं I think. हे बघा, असं जोडलेलं असतं आणि त्याची अशी घडी होते.
हो.
घडी असते त्याची अशी, अशी घडी असते बघ, साधारण अशी घडी दिसते त्याची, अशी घडी दिसते ना. हे असे दोन असतात ते.
असे थोडं मोठं असतं ग, असं जसं हे काढलंय ना मी, याची घडी केल्यावर कसं दिसतं ते ते डोळ्यासमोर आणा. हे असं अशी असतात ही पानं. तुम्ही कधीच नाही वाटली का?
नाही.
ओके, म्हणून तुम्हाला माहित नाहीये, बरोबर की नाही?
हो.
पण आपण ते वाटणार पण नाहीये ना आता?
नाही.
कशासाठी की झाडांचं काय होतं, नुकसान होतं, बरोबर ना?
हो.
आणि त्याच्यामुळे आपल्याला वृक्ष संवर्धनाचा संदेश द्यायचा आहे, म्हणून आपण ती तोडणार नाहीये. ठीक आहे, ओके. दसऱ्याच्या दिवशी जे पान तोडून असं वाटलं जातं ना, तर तुम्हाला ते माहीत नव्हतं, म्हणून मुलींना ह्या आकार काढून दाखवला. ज्या वेळेस असा पानाचा आकार काढून दाखवला तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं त्याचा आकार, तर त्यावेळेस तुम्ही ओळखलं की तुमच्या भाषेमध्ये ह्या झाडाला काय म्हणतात. काय म्हणतात?
हिंगळा.
हिंगळ्याचं झाड म्हणतात, बरोबर? म्हणजे ह्या तुमच्या भाषेत ह्या पानाला हिंगळा पात्रे असं म्हणतात ना? पान म्हणजे पात्रे. आणि याच्या शेंगा सुद्धा तुम्ही छान असं शेंगा पण तोडून आणल्या आहेत. बघा, आरोहीच्या घराजवळ ते झाड होतं आणि त्याच्या शेंगांना याचा काय उपयोग होतो का बेटा? उभं राहून सांग. ही भाजी करता का याची? अरे वा. आणि ह्या पानांचं काय करता?
काही नाही.
काय नाही ना? आणि तुम्ही जे म्हणत होते बीडीचं, तर ती
बीडी बनवतात.
याच्याने बनवतात का ती?
हो.
पण आता बीडी कोणीच पित नाही ना बेटा? पितात?
पितात मॅडम, माझे आजोबा पितात.
पितात. अरे मग आपण तर काय करतोय सध्या, काय सांगणार आहे आपण सगळ्यांना? काय सांगणार आहे?
बीडी नका पिऊ.
तंबाखू, ज्या ज्यामध्ये तंबाखू आहे ते काही कुठलीही गोष्ट सेवन करायची नाही. मग ती बीडी असो, सिगरेट असो, गुटखा असो, बरोबर की नाही? विमलच्या पुड्या असो, आपण ते काय करणार आहे? खाणार नाहीये. म्हणजे बघा, उद्या दसरा आहे आणि त्या दिवशी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचं काय करायचं आहे? दहन करायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस रावणाचा पुतळा जाळला जातो, रावणाचा पुतळा जाळला जातो म्हणजे जे जे वाईट गुण माझ्यामध्ये आहे ते सगळे मी काय करणार आहे? दहन करणार आहे. ते वाईट गुण माझ्यामधून निघून जायला पाहिजे, असा त्याचा खरा अर्थ होतो. कळलं ना बेटा? हा, चला मग आता हे तुम्हाला पानं पण दाखवले की शहरामध्ये हे पानं वाटले जातात. शहरात म्हणजे हिंदू धर्मामध्ये जे दसरा हा सण जो साजरा केला जातो त्याच्यामध्ये ही आपट्याची पानं, मराठीत त्याला काय म्हणतात? आपट्याची पानं ही वाटली जातात. त्याच्या मागे सुद्धा मोठी आख्यायिका आहे, पण तुम्ही ऍक्च्युली तुम्ही हे मानत नाहीत तुमच्या याच्यानुसार, म्हणून मग मी हे बाकीचं काही तुम्हाला सांगत नाही. ठीक आहे, ओके. सगळ्यांना माहिती झालं आता?
ठीक आहे. बघा, वृषालीला आत्ताच मी सांगितलं कसं काढायचं, पण तिने किती छान अशी सरस्वती काढली आहे. सेजलने सुद्धा काढली आहे. नंतर आराधनाने पण सुंदर असं सरस्वतीचं चित्र काढलं आहे. रांगोळी काढतो ना त्याच पद्धतीने आहे हे. हा, अजून कोणी काढली आहे का? चला काढा, पूर्ण करा. हा, चला चालेल. समजलं तुम्हाला? ओके, चालेल. छान. तुम्हाला सगळ्यांना दसरा सणाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.